सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्र म्हणजे उपवास, अर्चना. 9 दिवस देवीच्या 9 शक्तिशाली रूपाची साधना आहेत. आपण दरवर्षी नवरात्र साजरे करतो, पण नेहमी प्रश्न पडतो, सगळीकडे 9 अंकच का दिसतो? आज आपण त्याचं रहस्य आणि महत्त्व जाणून घेऊया. अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे की महिषासूर नामक राक्षसाने पृथ्वीवर अत्याचार सुरू केला. देवी दुर्गा या पृथ्वीच्या रक्षणासाठी आली आणि महिषासुराशी युद्ध करण्यासाठी तिने आपले 9 शक्तिशाली रूप धारण केले. या 9 रूपांना आपण नवदुर्गा म्हणतो. छोटीशी कथा मी सांगितलेली आहे. त्या 9 रूपाच्या आठवणीसाठीच नवरात्र 9 दिवसाचे आहेत. प्रत्येक दिवशी आपण त्या दिवशीच्या देवीच्या रूपाची अर्चना करतो. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. प्रत्येक रूप आपल्याला भक्ती, शौर्य, समृद्धी, शांती आणि सिद्धी प्रदान करतात. आपल्या जीवनावर नवग्रहाचा प्रभाव आहे. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू हे नवग्रह आहेत. नवरात्र साधनेतून देवी प्रसन्न झाली की हे ग्रह देखील संतुलित राहतात आणि जीवनामध्ये सुख, समृद्धी व आरोग्य प्राप्त होते. मनुष्या शरीरालाही 9 द्वार आहेत. नवरात्र साधना म्हणजे या 9 द्वारावर नियंत्रण ठेवून मन, वाणी आणि कर्म शुद्ध करणं. जीवनामध्ये 9 रस आहेत. शृंगार, हास्य, करुण, रौद्र, वीर, भयानक, बीभत्स, अद्भुत आणि शांत. नवरात्र साधना म्हणजे या नऊ रसाचं संतुलन साधणं, जे आपल्याला भावनिक आणि मानसिक संतुलन देतं. अध्यात्मामध्ये असंही सांगितलेलं की पृथ्वीला 9 खंडात विभागणी केलेली आहे. म्हणून नवरात्र साधना म्हणजे संपूर्ण जगाच्या मंगलतेसाठी केली जाणारी अर्चना आहे. अखेर 9 हा पूर्णत्वाचा अंक आहे. थोडक्यात काय तर हे पूर्णत्वाचा अंक आहे. 1 पासून 9 पर्यंत अंक जातात. 10 आला की नवीन क्रम सुरू होतो. याचा अर्थ असा की 9 हे संपूर्णता, सिद्धी आणि आत्मिक परिपूर्णतेचे प्रतीक आहेत. आपण जे रंग वापरतो देवीचे, ते प्रत्येक दिवशी देवीचे रूप आणि त्याची ऊर्जा दर्शवतात. आपण प्रत्येक दिवशी प्रत्येक रंग वापरतो, तर त्यामुळं आपल्याला त्या देवीचं रूप आणि त्याची ऊर्जा आपल्याला जाणवते. आपण माळा करतो ह्याच्या 9 दिवसाच्या, ते पूर्णत्वाचं प्रतिमा प्रत्येक दिवशी देवीच्या रूपाला ती समर्पित आहे. नैवेद्य करतो आपण 9 नैवेद्य देवीच्या आवडीचे, नवदुर्गा आणि ते संतुलित साधनाचा एक छोटासा प्रयत्न असतो. म्हणूनच सगळीकडे 9 अंकच दिसतो आणि तो आपल्याला आठवण करून देतो की देवीची उपासना म्हणजे जीवनातील सर्व गोष्टीत संतुलन आणि पूर्णता मिळवणं. आता आपण नवरात्रीतील 9 नैवेद्य व त्याचे महत्त्व पाहूया. हे नैवेद्य प्रत्येक दिवशी देवीच्या या दिवशीच्या रूपाला समर्पित केलेले जातात.
थोडक्यात सांगितलेलं मी एकेका वाक्यामध्ये. 9 दिवस आपण आणि खूप छोटे छोटे पण आहेत ते, सोपे पण आहेत करायला. पहिला दिवस शैलपुत्री, नैवेद्य आहे साखर म्हणजे गोड पदार्थ. त्याचं महत्त्व काय आहे की देवीच्या कृपेने आपलं जीवन गोड होतं. दुसरा दिवस आहे ब्रह्मचारिणी, नैवेद्य आहे खीर, दुधाचे पदार्थ, कोणतीही खीर करायची, तांदळाची खीर, वळवटाची खीर, तुम्हाला जे एखाद्यावर हे पायससुद्धा करता येते, कोण खिरीचे सगळे प्रकार तुम्हाला जे लवकर करता येईल ते तुम्ही करू शकतात. त्याचं महत्त्व काय आहे? शुद्धता, संयम आणि साधनेत आपल्याला विजय प्राप्त होतो. तिसरा दिवस आहे चंद्रघंटा, तर त्याचं नैवेद्य आहे लाडू, बेसनाचा पदार्थ, बेसनाचे लाडू करून आपण नैवेद्य दाखवायचा. त्याच्यामुळे आपल्याला काय होतं, महत्त्व काय आहे त्याचं, त्याचा काय फायदा आहे, तर शौर्य, सामर्थ्य आणि बुद्धिमत्ते आपल्याला मिळण्यासाठी हे आहे. चौथा दिवस आहे कुष्मांडा, त्याचं नैवेद्य आहे फळे. हे तर सोपंच आहे, फळे आपण बाजारातून आणून नैवेद्य दाखवू शकतो. त्याच्यामध्ये फळामध्ये सफरचंद, द्राक्षे, संत्रे, केळी सगळे प्रकार आपल्याला जे अवेलेबल असेल किंवा जे आपल्याला उपलब्ध असेल, जे आपण आणू शकतो ते आपण फळाचा नैवेद्य दाखवावा. त्यामुळे आपल्याला काय फायदा होतो की आरोग्य, ऊर्जा आणि समृद्धी होते. पाचवा दिवस आहे स्कंदमाता, नैवेद्य आहे गूळ आणि सुकामेवा. म्हणजे गूळ तर आपल्याकडे अवेलेबल असतंच आहे, असं काही बाजारातून आणायची तेवढं काही आवश्यकता नसती, आपण सामानासोबत गूळ आणतो. आणि सुकामेवामध्ये काजू, बदाम, खिसमिस असे पदार्थ आणि तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स अजून अवेलेबल असलं तर ते सुद्धा आपण नैवेद्य दाखवू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला काय होतं फायदा त्याचा, मातृत्व, प्रेम आणि घरातलं सुख मिळतं, याचा फायदा आपल्याला होतो. त्याच्यानंतरचा सहावा दिवस आहे कात्यायनी, नैवेद्य आहे कमळ, म्हणजे फूल, पांढऱ्या फुलाचा आपण माळ करायची त्या दिवशी, पांढरे फूल किंवा कमळ ह्याची आपण माळ करायची नाही. आणि त्याच्यानंतर नैवेद्य आहे दुधाचाच पदार्थ, काय कोणताही दुधा, पेढा, बर्फी, दुधाची बर्फी असं आपण दाखवू शकतो. त्याच्यामुळे काय फायदा होतो की वैवाहिक सुख, प्रगती, समृद्धी आपल्या जीवनामध्ये येते. त्याच्यानंतरचा दिवस आहे सातवा दिवस कालरात्री. नैवेद्य आपण दाखवायचं की तांदळाचा पदार्थ करून दाखवायचा, की तांदळाचे खीर म्हणा किंवा तांदळाचा अनारसा, अनारसा खूप महत्त्वाचा आहे, अनारसा करून नैवेद्य दाखवायचा. आणि आपट्याच्या पानाची माळ करायची त्या दिवशी. आपट्याच्या पानाची माळेचं खूप महत्त्व आहे त्या दिवशी, आत आत ते आपण करून दाखवायचं देवीला. थोडासा अवघड आहे अनारसा, केल्यानंतर कोणतीही गोष्ट अवघड असते, पण आपण जर हात केला करायला बसलो तर सोपं होऊन जातं. त्याचं काय महत्त्व आहे किंवा त्याचा काय फायदा आहे, तर रक्षण होतं, नकारात्मक ऊर्जा नष्ट करतं. त्याच्यानंतरचा आठवा दिवस आहे महागौरी. नैवेद्य आपल्याला माळ करायची आहेत मोगऱ्याच्या फुलाची, त्याच्या मोगऱ्या किंवा चाफा आणि कोणताही गोड पदार्थ आपल्याकडे अवेलेबल असला तो आपण दाखवायचा. त्याचा फायदा काय होतो की शुद्धता, सौंदर्य आणि मोक्षप्राप्ती होते. शेवटचा दिवस आहे सिद्धदात्री. नैवेद्य आपण दाखवायचं नारळ, नारळ तर अवेलेबल असतंच आहे, किंवा गूळ खोबऱ्याचा पदार्थ आपण दाखवायचा.
गूळ खोबऱ्याची बर्फी करून आणि माळ करायची पारिजातक फुलाची. त्याचा काय फायदा आहे तर सिद्धी, ज्ञान आणि जीवनातील पूर्णत्व आपल्याला मिळतं. प्रत्येक नैवेद्य त्या दिवसाच्या देवीच्या विशिष्ट गुणाचं प्रतीक आहे. थोडक्यात म्हणलं तर देवी प्रसन्न होते नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्या जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि देवीचा कायम आशीर्वाद मिळतो. एवढं महत्त्व आहे आपल्या. आणि छोटे छोटे हे आहेत, आपल्याला करायला पण सोपेच आहेत, सोप्या पद्धतीनंच मी सांगितलेलं आहे आणि सोपं पण आहेत आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला जर कोणती माळ एखाद्या दिवस अवेलेबल नसली तर आपण कॉईनची माळसुद्धा देवीला घालू शकतो, एक एक कॉईनची माळ, किंवा आपण खिसमिसाची, लवंगाची माळसुद्धा देवीला अतिप्रिय आहे. 9 लवंगाची माळ आपण देवीला नवरात्रात घालायची, तीसुद्धा फलदायक आहे. हे असं छोट्या सोप्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे ह्याचं आणि त्याचं महत्त्व पण एकेका वाक्यामध्ये मी सांगितलेलं आहे. हे नवरात्रात अवश्य करा आणि देवीला नैवेद्य दाखवा आणि 9 फुलांची माळसुद्धा देवीला अर्पण करा घटासाठी. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मी भक्तीच्या हृदयातून देवीच्या 9 रूपांना हे नैवेद्य समर्पित करते. देवी प्रसन्न हो, देवीचा आशीर्वाद कायम राहो.